नमस्कार, आताची घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के कृषी पंपांना दिवसा अखंडित व शाश्वत वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोनचा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढवण्यास मान्यता देण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा नवीन जी आर आलेला आहे. तर या ठिकाणी जी आर दिनांक बघू शकता, तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. राज्यातील शंभर टक्के कृषी पंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी यापूर्वीच्या मुख्यमंत्री सौर कृषी योजना दोन योजनेत केल्यानुसार मिशन मोड दोन हजार पंचवीसच्या सौर कृषी सौर कृषी योजना ऊर्जा निर्मिती क्षमतेत उद्दिष्ट वाढवून नऊ हजार मेगावॅट मुख्यमंत्री सौर कृषी योजना वाहिनी योजना दोन मधील टप्पा क्रमांक एक अंतर्गत देण्यात आलेल्या कार्यक्षमता उर्वरित उर्वरित सात हजार मेगावॅट असे सोळा हजार मेगावॅट विकेंद्रित सौर कृषी क्षमता निर्मितीचे उद्दिष्ट मान्यता देण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील शंभर टक्के कृषी पंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा करण्याचे उद्देश साध्य होणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन योजनेतील नमूद सर्व घटकांची व्याप्ती वाढवून राज्यातील शंभर टक्के कृषी पंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी व्यापक प्रमाणावर अंमलबजावणी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री सौर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रोत्साहनात्मक आर्थिक अर्थसहाय्य सुरू ठेवण्यात यावे. वीज उपकेंद्र देखील देखभाल व सुधारणा प्रोत्साहनात्मक आर्थिक अर्थसहाय्य ग्रामपंचायतींना प्रोत्साहन व रिव्हॉल्विंग फंड या आर्थिक प्रोत्साहनासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी एकूण अठ्ठावीसशे एक्क्याण्णव कोटी इतका अतिरिक्त निधी देण्यात मान्यता देण्यात येत आहे. यापैकी सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी सातशे दोन कोटी इतका अतिरिक्त निधी तरतूद मान्यता देण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या पी एम कुसुम योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार पात्र असलेल्या प्रकल्पांना देण्यात येणाऱ्या केंद्रीय आर्थिक अर्थसहाय्य निधीच्या आर्थिक धर्तीवर राज्यातील राज्य शासनाकडून उर्वरित क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीकरिता राज्य सरकार आर्थिक सहाय्य निधी तीस टक्के जी एफ एफ देण्यात व त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या कालावधीसाठी सन एकूण दहा हजार एक्केचाळीस कोटी इतका निधी देण्यात मान्यता देण्यात यावी. त्यापैकी सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी निरक सन दोन हजार पंचवीस व सव्वीस यासाठी सहा हजार दोनशे एकोणसत्तर कोटी, सन दोन हजार सव्वीस सन दोन हजार सव्वीस व सत्तावीस यासाठी तीन हजार सातशे बासष्ट कोटी इतका अतिरिक्त निधीच्या तरतुदीस मान्यता देण्यात ये-, देण्यात येत आहे. तर या ठिकाणी राज्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के कृषी पंपांना दिवसा अखंडित व शाश्वत वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोनचा विस्तार करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. तर या जीआरवर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन.